मध्यंतरी तुमच्या गावाचा विषय चर्चेत आला.
बरोबर आहे.
आता वैजनाथ तांदळे कोण आहेत लोकांना भलेही माहीत नाही, पण बातमी येताना बाहेर येते की सरपंचाची गुंडगिरी जे काय असेल ते, तर तो प्रकार काय होता?
हो हो.
कारण त्याच्यावर तुम्हाला स्पष्टीकरण आज मी पहिल्यांदा कोणतरी विचारताय, तुमची बाजू पण तुम्ही मांडली पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर. नाही, खरं आहे. आता विषय काय आहे की गुंडगिरी, दादागिरी अशावर समाजकारण राजकारण चालत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला रातना दिवस कामच करावं लागेल.
हम्म.
आणि काय असतंय, बोलणं सोपं आहे, पण इथं लग्नापासून, जमिन्यापासून, म्हणजे ग्रामीण भागातली कामं सांगतो मी तुम्हाला, म्हणजे टिळ्यापासून जे सुरुवात करावं लागतंय ती प्रत्येक काम हे गावातल्या पंच कमिटीला करावं लागतंय.
हम्म. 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 हां.
एखाद्याची मुलगी समज प्रॉब्लेम झाला, मग इथून 50 किलोमीटर जायचं असलं तर पदर पेट्रोल टाकून तिथं जावं लागतंय, त्यांची मिटिंग करावं लागते, ते मिटावं लागतंय, आणावं लागतंय.
हम्म. हम्म. हां.
गोरगरीब माणसाला समज कुठं त्याला किराण्यापासून त्याला काय दवाखान्याची अडचण आहे, म्हणजे एकच प्रॉब्लेम नसतो, एकच काम नसतं, अनेक कामं करावं लागतात.
हम्म. हम्म.
तेव्हा कुठंतरी माणसाला माणूस आपलं म्हणतो आणि ऐकतो.
हम्म.
विषय काय आहे की असं काही म्हणतील लोक, पण शेवटी मतदानाचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस तर लोक सगळं तिथं कॅमेरे असतात, संरक्षण असतं, सगळ्या गोष्टी असतात.
हम्म. हम्म. हम्म.
दादागिरीवर असं चालत नसतंय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्या दिवसचा जो मुद्दा होता तो मुद्दा तर माझा नव्हताच आहे, म्हणजे नाहीच आहे.
हम्म. तुम्ही नव्हतेच तिथं.
हा, म्हणजे गावाचा मुद्दा होता तो.
हां, हां. हां, हां.
आणि ते एक नळ कनेक्शनचा विषय होता तो, की नळ कनेक्शन पाणी म्हणजे नाही का आपण गावात कनेक्शन दिलेले आहेत, आता आमच्या प्रत्येक घरोघर कनेक्शन आहे, तर ते कर्मचाऱ्यांनी कनेक्शन कट केलं होता.
हम्म. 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 हम्म.
आणि कट करायला गेल्याच्या नंतर मग त्यांचे ते मुलं काही आणि ते दोघं जण भाऊ आले आणि त्यांचे वाद झाले.
हम्म. हम्म.
ते वाद झाल्याच्या नंतर मग ह्यांचे घरचे म्हणजे तो पाणी सोडणार आणि त्याच्याबरोबर जे दोन मुलं होते, मागासवर्गीचा एक आणि तो तांदळे दोन आणि कुठे एक, तर त्यांच्या घरच्याचे आणि त्यांचे वाद झाले.
हां, हां, हां. हम्म. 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 अच्छा. हां.
आणि मग ते त्याच्यातून ते वाद झाल्याच्या नंतर आता ज्या मुलीला तो आमचा चुलत भाऊच आहे, तर त्याच्या सासऱ्याचे, त्याच्या बायकोचे, मेहण्याचे भांडणं झाले.
हम्म. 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 हां, हां.
भांडणं झाल्याच्या नंतर ते माझ्याकडे आले.
हम्म.
त्यावेळेस काय त्याला लेकरू बाळ नव्हतं.
हां, हां.
मग मी ते वाद सगळा मिटून त्या मुलीला नांदायला लावलं.
हम्म.
आज त्याला दोन मुलं येतात, त्या कुंडलिक तांदळेला, तो माझ्याच घरातला आहे, तो काय लांबचा नाही.
हां. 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 हां, हां, हां.
तर ती त्याची पत्नी सुद्धा मी लावली नांदायला, मिटिंग करून.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या जे बी प्रॉब्लेम असतील वाटल्यास तुम्ही त्याच्या सासऱ्याला, त्याच्या मेहुण्याला, त्याला जरी विचारलं, त्या मुलीला जरी विचारलं किंवा तुला तुझं नांदणं किंवा नांदायला कोणी लावलं, म्हणजे नांदायला म्हणजे
हम्म. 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 ती एक घटना होती म्हणून तुम्हाला विचारलं, कारण ती बातमी आमच्या चॅनलवर गेली आणि मला काही फोन आले की तुम्ही एकदा गावात जाऊन या.
मी तेच पूर्ण करतोय, मी तेच पूर्ण करतो विषय की ज्या महिलेला मी माझी मुलगी म्हणून नांदायला लावलं त्या महिलेची विनयभंग करण्याचा समज माझ्यावर आरोप होतोय.
हां, हां. हम्म. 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 हम्म.
म्हणजे बघा, हो विनयभंग, हा विनयभंगाची केस माझ्यावर, माझ्या मुलावर, म्हणजे आमच्या दोघांवर विनयभंगाची केस.
अशी केस झालती का? आरोप झालता का? विनयभंगाची केस होती. बर, हां. अरे बापरे! हां. हां.
तर हे कुठंतरी राजकारण म्हणून हे विषय झाले, तर पण त्याच्याकडे आपण त्याच दिवशी विषय सोडून दिला आम्ही तो.
हं. हं, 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 हं.
ज्यावेळेस 100 आणि 200 माणसं असते त्यावेळेस विनयभंगाचा काय संबंध येतो?
हां. बरोबर आहे. हां. हां, तो प्रश्न तुम्हाला हटकून यासाठी विचारला, कारण मला अनेकांनी त्यानंतर सांगितलं, बऱ्याच ठिकाणी ती बातमी दिसली होती बीड जिल्ह्यातली, की तुम्ही एकदा गावात प्रत्यक्ष जाऊन या.
हो बरोबर आहे, बरोबर.
आणि त्या गावात आल्यावर मला असं वाटलं की तुम्हाला त्याच्यावरती तुमची बाजू मांडण्यासाठी प्रश्न विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट, मला आता शेवटचा प्रश्न विचारायचा आहे.
बरोबर.
तुम्ही खूप कामं केलेत, सगळं केलंय. कुठल्याही ग्रामपंचायतीला हा व्हिडिओ पाहून जर त्यांच्या गावात असं करावं वाटत असेल तर त्यांना एकच अडचण येणार आहे, पैशांची आणि शिस्तीची.
नाही हो का, शिस्त असल्याशिवाय तर आपण पुढं जाऊच शकत नाहीत.
हम्म.
आणि राहिला विषय
हम्म.
निधी म्हणजे पैशाचा, तर मराठवाड्यामध्ये असे गाव येतं की एक एक गाव, प्रत्येक गावात म्हणजे कोणत्या ना कोणत्या मंदिराचा किंवा देवाचा आपण प्रत्येक वार्षिक सप्ते चालू येतं आणि त्या सप्त्यामध्ये एका वर्षाला कमीत कमी 25 लाख रुपये खर्च होतोय आणि म्हणजे 15 ते 25 लाख रुपये.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर, हो.
मग तो जर तुम्ही एका वर्षात 20-25 लाख रुपये खर्च करता तर माझी विनंती राहील सगळ्याला की आपण धार्मिक कार्य चालू ठेवा, पण एक वर्ष जर थांबवलं, छोट्याखानी कार्यक्रम केला आणि त्याचे मग झाडं असतील किंवा गावाला ज्या सुविधा असतील ह्या जर केल्या तर तुम्हाला शासनाच्या फंडाची वाट पाहायची गरज लागणार नाही.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हां, हां.
म्हणजे ह्या गोष्टी छोट्या येतात पण ह्या आज गरजेचं आहे.
हम्म.
आज आम्ही खेड्यात काम करताना पाहतोय, आज इतकी दयनीय अवस्था आहे की प्रत्येक खेड्यात आज 100, 50, 200 मुलं रिकामे फिरतात.
हम्म. हम्म. हम्म.
व्यसनाच्या आयरी गेले, गुटख्याच्या आयरी गेले तर, दारूच्या आयरी गेले तर, बिडी सिगरेटच्या आयरी गेले तर, कामं नाहीत हाताला.
हम्म. हम्म.
ह्या गोष्टीकडे आपण आज समाजाने लक्ष देण्याची गरज आहे.
हम्म.
कारण हे जर नाही केलं तर भविष्यात आपल्याला ह्या इतकी याची किंमत समाजाला मोजावं लागणार आहे की ते आपण कल्पनाही करू शकत नाहीत.
हां. हम्म, हम्म.
आणि हे जे आज आपण तुम्ही बसला तिथं, आज तुम्ही इथं 2 घंटे नाही 3 घंटे असे बसा तुम्ही, तुम्हाला इथं ऑक्सिजन भरपूर भेटणार, इथं फ्रेश वातावरण जे वाटतंय, प्रसन्न वाटतंय गावात आल्याच्या नंतर 1-2 घंटे माणूस हालत नाही, याचे कारणं झाडं इथं.
हम्म. बरोबर. प्रसन्न वाटतंय. हम्म. बरोबर.
भविष्यात आपण जर झाडं नाही लावली तर आपल्याला ऑक्सिजन भेटणारच नाही.
हम्म, हम्म.
कारण लेकरू जन्माला आलं,
हम्म.
आई मेली दुसऱ्या घंट्याला तरी ते मुलगा वाचू शकतो, पण त्याला ऑक्सिजन नाही दिला तर तो वाचूच शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
ही परिस्थिती आपली आज होणार आहे देशात, महाराष्ट्रात किंवा जगामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं झाडच लावणं गरजेचं आहे, ऑक्सिजन देणारे झाडं लावणं गरज आहे.
हम्म, हम्म.
आणि शक्यतो आपण इतकं झटायचं आहे तर फळाचे झाडं असले तर ते उत्पन्न भेटतंय ना.
हम्म. दुहेरी फायदा आहे. बरोबर.
आणि आम्ही झाडं लावताना हिरवे 12 महिने राहतात असे प्रत्येक झाड आहे आमचं, म्हणजे त्याला गळती नाही पानाला.
हम्म. हम्म, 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 हम्म.
अजून 5 वर्षांनी 10 वर्षांनी कमीत कमी 20 ते 25 लाखाचं उत्पन्न माझ्या गावाला भेटणार आहे.
हं, हं.
त्यावेळेस काय ते माझं उत्पन्न थोडंसं आहे, माझ्या गावाचं आहे ना.
बरोबर.
मी माझ्या परिवारात जेवढा वेळ देतो तेवढा गावात वेळ देतो माझा मी, त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल.
हं, हं. बरोबर.
आणि मी माझं आज तुझं जवळचा लांबचा काय करत नाही. मी आहे म्हणून नाही, तुम्ही असं एरी कधी गावात या आणि पूर्ण गावात फिरायचं तुम्ही, वैजनाथ तांदळेस तुम्हाला त्रास आहे का फायदा आहे, मग ते कळत.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
एखाद्या माणसाच्या म्हणण्यावर किंवा शब्दावर मत ठरणं योग्य नाही असं मला वाटतं.
हं. हं. बरं.